विविध मागण्यांसाठी सुनील तेलंग यांचे नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. याबाबत सविस्तर बातमी अशी की, नांदेड जिल्ह्यातील कंधार तालुक्यातील मौजे धानोरा कवठा येथील रहिवासी सुनील दत्तराम तेलंग हे विविध मागण्यांसाठी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिनांक 22 एप्रिल 2025 पासून आमरण उपोषणाला बसले असून, कंधार तालुक्यातील धानोरा कवठा येथील ग्रामपंचायतीतील सन 2021 ते 2025 या काळातील भ्रष्ट कामाची व झालेल्या भ्रष्टाचाराची कामनिहाय, रेकॉर्डनिहाय क्वालिटी कंट्रोलच्या माध्यमातून समिती गठीत करून चौकशी करण्यात यावी. या अनुषंगाने वारंवार पत्रव्यवहार करूनही संबंधित विभागाकडून टाळाटाळ होत असल्यामुळे नाईलाजास्तव मी दिनांक 22 एप्रिल 2025 पासून नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसलो असल्याचे उपोषणकर्ते सुनील तेलंग यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. दिनांक 23 एप्रिल त्यांच्या उपोषणाचा दुसरा दिवस असून सामाजिक कार्यकर्ते निवृत्ती गायकवाड यांनी त्यांच्या या आमरण उपोषणाला जाहीर पाठिंबा दर्शविला आहे.
नमस्कार, मी सुनील दत्तराम तेलंग, मुक्काम पोस्ट धानोरा कवठा, तालुका कंधार, जिल्हा नांदेड येथील रहिवासी असून मी माझ्या गावातले कामं भ्रष्ट झाले असे माझ्या लक्षात आल्याबद्दल मी वारंवार प्रशासनाकडे पत्रव्यवहार केलेला आहे. पंचायत समिती कंधार त्यांना निवेदन दिलेले आहेत, कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलेले आहेत, जिल्हा परिषद नांदेड शिव मॅडमकडे पण दिले होते. असं त्यांनी काही लक्षामध्ये घेत नाहीयेत. एकूण एकावर चालढकलीपणा करतायत, दखल घेतल्या जात नाही. त्यामुळं मी दिनांक 22/4/2025 पासून कलेक्टर ऑफिस समोर आमरण उपोषण धरलेलं आहे. अजून तर कोणी दखल घेतलेली नाही आहे. दखल नाही घेतल्यास विभागीय कार्यालय संभाजीनगर येथे उपोषण करणार आहे.
नमस्कार, मी निवृत्ती पिराजी गायकवाड, मी राहटी येथील रहिवासी आहे आणि आमचे बंधू तेलंग साहेब यांचा विषय मौजे धानोरा, तालुका कंधार, जिल्हा नांदेड हा ग्रामपंचायतचा 15वा वित्त आयोगाचा विषय आहे. त्यांनी गेल्या 2 दिवसापासून हा विषय घेऊन मान्य जिल्हाधिकारी, कलेक्टर साहेब यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसले आहेत. तरी मी निवृत्ती गायकवाड, सामाजिक कार्यकर्ता या नात्याने त्यांना माझ्या संघटनेकडून जाहीर पाठिंबा देतो. धन्यवाद.